अवैध कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा. आठ क्विंटल गोमांसासह कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गायी, गोऱ्हे, वासरं केली जप्त. देऊळगाव राजा शहरातील मेहबूबपुरा भागात एका पंधरा पंधरा फूट लांबी रुंदीच्या बंद टीन शेडमध्ये बेकायदेशीरपणे कत्तलीसाठी दाबून ठेवलेल्या गायी, गोऱ्हे व वासरांसह सुमारे आठशे किलो गोमांस पोलिसांनी छापा मारून जप्त केले असून नऊ आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. देऊळगाव राजा शहरातील मेहबूबपुरा भागामध्ये अवैधरित्या कत्तलखाना सुरू असून सदर कत्तलखान्यातील मांस व घाण पाण्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याची लेखी तक्रार परिसरातील काही नागरिकांनी केली होती. या तक्रारीनुसार देऊळगाव राजा पोलिसांनी आज एकोणतीस मार्चला सदर ठिकाणी छापा मारून येथून सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीचे आठशे किलो गोमांस, तीन गायी, सहा गोरे व चार वासरांसह कत्तलीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त केले आहे. तसेच शेख रईस शेख शहाबुद्दीन कुरेशी यांच्यासह नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.